रात्रीची वेळ, घरात सहकुटुंब जेवण्याची पंगत बसलेली. जेवणाचा सुखाचा घास तोंडात जाणार इतक्यात दारावर दुचाकीचा आवाज येतो. अरे चल, पार्टी दिलीये, तिथे जेवायला जाऊ, असं म्हणत दोन मित्र आपल्याच मित्राला जेवणाच्या ताटावरून उठून सोबत नेतात. पण त्या मित्राला काय माहिती होतं की हे त्याचे मित्र नसून काळाचे दूत बनून आलेले आहेत. हा प्रवास जेवणाचा पार्टीचा नव्हता, तर मृत्यूच्या सापळ्याचा होता. धाराशिव जिल्ह्याचा परांडा तालुक्यातील कंडारी गावात जे घडलं ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. एका संशयास्पद अपघाताचा असा एक बनाव रचला गेला की ज्याचा पर्दाफाश खुद्द मृताच्या पत्नीने केला. कंडारी ते सोनारी रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पस्तीस वर्षीय मोतीराम जाधव यांचा मृतदेह पाहून अख्खा गाव सुन्न झाला. सुरुवातीला हा निव्वळ एक रस्ता अपघात वाटत होता, पण जेव्हा घटनास्थळाच्या बारकाईने तपास झाला तेव्हा मात्र जे समोर आलं ते एक क्रूर आणि भयानक षडयंत्र. मित्रांनीच काढला मित्राचा काटा. मित्रच मित्राचा काटा काढतील असं कुणालाही स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. जुन्या भांडणाची ठिणगी एका मोठ्या आगीत रूपांतरित झालेली होती आणि याच आगीत एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा आधार कायमचा हिरवला गेला. हा निव्वळ अपघात नव्हता, तर थंड डोक्याने केलेला गेम होता. मंडळी, नेमकं काय घडलं असेल त्या रात्री? मोतीराम जाधव सोमवारी रात्री नऊच्या सुमारास आपल्या पत्नी आणि मुलांसोबत जेवत होते. त्याचवेळी त्यांचे जुने मित्र विष्णू तिंबोळे आणि योगेश तिंबोळे त्यांच्या घरी आले. पप्पू रावखंडे यांच्या बंगल्यावर पार्टी आहे, तिथे जेवण करू असा आग्रह त्यांनी धरला. मोतीराम यांनी आपल्या मित्रांवर विश्वास ठेवला आणि ते जेवणाचं ताट सोडून त्यांच्यासोबत निघाले. मात्र अवघ्या तासाभरातच विष्णू तिंबोळे एकटाच परत आला आणि त्याने मोतीराम यांच्या घरी जाऊन सांगितलं की कंडारी रोडवर अपघात झालाय आणि मोतीराम गंभीर जखमी झाले आहेत. बातमी कळताच मोतीराम यांची पत्नी सोनाली आणि आई रतन यांनी काळजाचा थरकाप उडत असताना देखील घटनास्थळाकडे धाव घेतली. तिथे पोहोचल्यानंतर त्यांना जे दिसलं त्याने त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. मोतीराम रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. त्यांचं डोकं अक्षरशः चिरडलं गेलेलं होतं आणि चेहरा पूर्णपणे ठेचलेला होता. पण तिथे उपस्थित असलेल्या दोन मित्रांच्या अंगावर साधी जखम सुद्धा नव्हती. गाडीचा अपघात झाला असेल तर चालवणाऱ्याला किंवा सोबत असणाऱ्याला काहीच कसं झालं नाही? आणि हा पहिला प्रश्न पत्नी सोनाली यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकवून गेला. मंडळी, इतकंच नाही तर घटनास्थळी आणखीन एक धक्कादायक गोष्ट दिसली. जिथे मोतीराम यांचं रक्त सांडलं होतं तिथे कुणीतरी पाणी टाकून ते धुण्याचा प्रयत्न केलेला होता. काही ठिकाणी रक्ताचे डाग लपवण्यासाठी त्यावर माती आणि वाळू टाकण्यात आलेली होती. जर हा अपघात असता तर रक्ताचे डाग पुसण्याची गरज तरी काय होती? हाच होता तो सर्वात मोठा धागा ज्याने अपघाताचा मुखवटा फाडून खुनाचा चेहरा समोर आणला. पत्नीने तिथेच आरडाओरडा करून विचारलं की तुम्ही तिथे सोबत होतात, मग माझ्याच पतीचा अपघात कसा झाला? यावर त्या मित्रांकडे कोणतंही उत्तर नव्हतं. ते फक्त उडवाउडवीची उत्तर देऊ लागले. या भीषण कृत्यामागे जुन्या वादाचं एक मोठं कारण दडलेलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार मोतीराम, विष्णू आणि योगेश यांच्यात काही काळापासून जुन्या कारणावरून वाद सुरू होते.
आणि हे भांडण इतकं विकोपाला गेलं होतं की काही दिवसांपूर्वी तात्या रावखंडे आणि पप्पू रावखंडे यांनी मध्यस्थी करून हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र त्या वादात तात्या रावखंडे हे जखमी झालेले होते आणि तोच राग मनात धरून विष्णू आणि योगेश यांनी हा बदला घेण्याचं ठरवलं होतं. मैत्रीच्या आडून त्यांनी सूड घेण्याचा हा भयानक योजना आखलेली होती. सोनाली जाधव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्या रात्री मोतीराम यांना पार्टीच्या बहाण्याने नेण्यात आलं आणि निर्जळ स्थळी गाठून त्यांच्या डोक्यात एखाद्या जड वस्तूने किंवा शस्त्राने वार करण्यात आले. त्यांचा खून केल्यानंतर हे प्रकरण अपघाताचं वाटावं यासाठी त्यांचा मृतदेह रस्त्यावर टाकून देण्यात आला. गुन्हेगारांना वाटलं होतं की अंधारात कुणालाही काहीही समजणार नाही आणि हे प्रकरण रस्ता अपघाताखाली दाबून टाकलं जाईल. पण म्हणतात ना, गुन्हेगार कितीही हुशार असला तरी तो काही ना काही पुरावा मागे सोडतोच. आंबी पोलीस स्टेशनचे अधिकारी गोरक्ष खरड आणि त्यांच्या पथकाने घटनेचं गांभीर्य ओळखून तात्काळ तपासाची चक्रे फिरवली. घटनास्थळावरील रक्ताचे डाग धुण्याचा झालेला प्रयत्न आणि फिर्यादीने केलेले आरोप यामुळे हा खून असल्याचं स्पष्ट होतं. पोलिसांनी वेळ न घालवता विष्णू तिंबोळे आणि योगेश तिंबोळे या दोघांनाही रात्रीच ताब्यात घेतलं. पोलिसांच्या खाकीचा धाक पडताच अपघाताची खोटी गोष्ट सांगणाऱ्या आरोपींची भंबेरी उडाली. या घटनेनं धाराशिव जिल्ह्यात खळबळ उडाली असून मित्रांवर विश्वास ठेवावा की नाही असा प्रश्न आता विचारला जातोय. या प्रकरणाचा पंचनामा करताना फॉरेन्सिक टीमला आणखीन धक्कादायक पुरावे मिळाले. तात्या रावखंडे यांच्या घराशेजारील एका पत्र्याच्या शेडमध्ये रक्ताचे मोठे डाग सापडलेले आहेत. याचा अर्थ असा की मोतीराम यांचा खून रस्त्यावर झालाच नव्हता. त्यांना आधी त्या शेडमध्ये नेलं गेलं, तिथे त्यांच्यावर वार करण्यात आले आणि त्यानंतर पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांचा मृतदेह रस्त्यावर आणून टाकण्यात आला. रक्ताचे डाग पुसण्यासाठी बादलीभर पाणी वापरल्याच्या खुणा देखील पोलिसांच्या नजरेतून सुटल्या नाहीत. आरोपींनी पुरावा नष्ट करण्याचा कितीही मोठा प्रयत्न केला होता हे यातून सिद्ध झालं. या घटनेनं एक हसतं खेळतं कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. मोतीराम हे घराचे कर्ते पुरुष होते. त्यांच्या जाण्याने त्यांच्या पत्नी आणि वृद्ध आईवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. ज्या मित्रांसोबत ते आनंदाने जेवायला गेले तेच मित्र त्यांचा काळ बनून येतील असं त्यांना वाटलं देखील नसेल. समाजातील वाढती गुन्हेगारी आणि किरकोळ वादातून होणारे असे निर्घृण खून ही चिंतेची बाब बनलेली आहे. मैत्रीसारख्या पवित्र नात्याला या घटनेनं काळीमा फासलेला आहे. आता पोलिसांसमोर अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तर शोधणं सुरू आहे. डोक्यात नेमक्या कोणत्या वस्तूने प्रहार केला गेला? या कटात या दोघांशिवाय अजून कुणाचा सहभाग होता का? या सर्व बाबींचा पोलीस आता सखोल तपास करत आहेत. आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून त्यांची कसून चौकशी केली जात आहे. पोलीस या प्रकरणातील प्रत्येक कडी जुळवण्याचं काम करत आहेत, जेणेकरून आरोपींना कठोर शिक्षा मिळेल.
या घटनेनं कंडारी परिसरात दहशतीचं वातावरण आहे. लोक म्हणत आहेत की आता घराबाहेर पडताना आणि मित्रांसोबत जातानाही दहा वेळा विचार करावा लागेल. ज्यांनी रक्ताचे डाग मातीने लपवण्याचा प्रयत्न केला त्यांना हे माहीत नव्हतं की कायद्याचे हात खूप लांब असतात. मृताच्या पत्नीने जर घटनास्थळी बारकाईने पाहिलं नसतं तर कदाचित हा खून एक साधा अपघात म्हणूनच फाईल बंद झालेला असता. मंडळी, महाराष्ट्रात सध्या गुन्हेगारीच्या घटना ज्या पद्धतीने वाढत आहेत ते पाहता कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. धाराशिवच्या या घटनेनं संपूर्ण जिल्ह्याला सुन्न केलेलं आहे. मोतीराम जाधव यांना आता न्याय मिळेल का आणि त्या आरोपींना शिक्षा मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.